अ, नमस्कार रेशीम शेतकरी मित्रांनो, मी अनिल मगर फ्रॉम चिंचपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर अ, थंडीमध्ये बॅचचं नियोजन अ, कसे करायचे यासाठी राहुल दादा आले होते आपल्याकडे. तर थंडीमध्ये बॅचचं नियोजन करण्यासाठी कागद, प्लास्टिक पेपर बांधायचे पूर्ण रॅकला. हे बघा, इकडनं बांधलेले, तिकडनं बांधलेले पूर्ण आणि वरनं पण टाकलेले. बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण. तर संध्याकाळी काय करायचं, हे कागद फिटिंग झाल्यानंतर हे पूर्ण कागद खाली घ्यायचे चारी बाजूने आणि मधल्या साईडला बघा हे मरकुऱ्या लावलेले आहे. हे सात आठ मरकुऱ्या हजार वॅटच्या. या मरकुऱ्यांमुळे काय होतं, आतमध्ये टेम्परेचर तयार होतं, आतला कागद गरम होतो आणि अं, पूर्ण हा बॉक्स तयार झालेला प्लास्टिकचा, या बॉक्समध्ये हवा गरम होते, म्हणजे रात्रीचा पूर्णपणे पाला खाऊन घेतलेला आहे. हे बघा, आता माझी सहावी फिडिंग आहे. ही रात्रीचा पाला कसा खाऊन घेतलेला आहे पूर्ण बघा. बघितलं का तुम्ही? बघू शकता. आता सहावी फिडिंग आहे. एवढ्या फिडिंगवरती मोठ बसायला पाहिजे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं का हिवाळ्यात पाला खात नाही, पण आपण जर व्यवस्थित प्लास्टिक कागद वगैरे असं काही नियोजन केलं तर आळी पाला खाते आणि व्यवस्थित मोठ बसतात. असं नियोजन केलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि साईडचे कागद पूर्ण पूर्ण पॅक आहे. अं, नवीन कागद लावलेले आहे पूर्ण. कुठनं पण हवा यायला जागा नाही आहे. दरवाजा बंद केल्यानंतर मध्ये पूर्ण हवा गरम होते. असं नियोजन करतोय आम्ही बघा.
सगळे गिरास कागद काढायचे.
आणि सकाळी सात साडेसात वाजता हे कागद वरती करून द्यायचे, लाईट बंद करायच्या, साईडचे कागद वरती करायचे. जरी बाहेर हवा आपल्याला वाटायचं थंडी आहे, पण बाहेर सूर्यप्रकाश पडल्यानंतर बाहेरची गरम हवा आतमध्ये येते आणि आतली जी रात्रभर घुसमटलेली हवा आहे ती बाहेर निघून जाते. म्हणजे याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो. म्हणजे त्याप्रमाणे पूर्ण शेड व्हेंटिलेशन होतं आहे. आता नऊ वाजले आहे. हे बघा, नऊ वाजले आहे. किती मस्त गार हवा आणि आळी पण एकदम व्यवस्थित झालेली आहे. म्हणजे साडेसात ते नऊ, दीड तासामध्ये पूर्ण व्हेंटिलेशन झालेलं आहे. आता मी पाला कापून आणलेला आहे. हे बघा, बघू शकता. आता मी फिडिंग करणार आहे. माझी सहावी फिडिंग आहे आणि माझ्या शेडचं माप आहे पन्नास बाय बावीस. यामध्ये मी कधी दोनशे, कधी अडीचशे, कधी तीनशे, जसं पाल्याची उपलब्धता असेल त्याप्रमाणे बॅचेस घेत असतो. मागील बॅच माझी तीनशेची होती, आता मी दोनशेची बॅच घेतलेली आहे का तर पाला थोडा कमी आहे. अशा पद्धतीने नियोजन करतो. आता हे बघा, तुम्ही बघू शकता, एक अर्धी आळी पाच फिडिंगमध्येच मोल्टमध्ये गेलेली आहे. थंडीच्या दिवसात सुद्धा हे बघा, ही मोल्टमध्ये गेलेली आहे. जवळजवळ वीस पंचवीस टक्के आळी मोल्टमध्ये गेलेली आहे. तुम्ही बघू शकता.
आता हे दुसरे शेड आहे, त्यामध्ये आपण या पद्धतीनं मरकुऱ्या लावून घेतलेले आहे. आमच्या मित्रांचं शेड आहे, पण मरकुऱ्या लावल्यावर टेम्परेचर वगैरे मेंटेन होतं आणि प्लॅस्टिकचा कागद पण वापरलं तर टेम्परेचर मेंटेन होतं. तर या पद्धतीनं नियोजन जर केलं तर हिवाळी बॅच ही शंभर टक्के सक्सेस होते. आता त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना उजी माशीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ॲसिपोर नावाचं जे औषध आहे ते आपण प्रत्येक एक लिटर पाण्यामध्ये दहा एम एल औषध टाकायचं असतं आणि त्याने उजी माशीचं जे असतं प्रमाण ते यामध्ये संध्याकाळच्या वेळेस औषध टाकून ठेवल्यानंतर यामध्ये संध्याकाळच्या वेळेस लाईटीखाली ठेवायचं आणि या भांड्यामध्ये त्या उज्या माश्या येऊन पडत असतात. याला अळ्यांना कोणत्याही प्रकारचा धोका नसतो. तर या पद्धतीनं उजी माशीसाठी जरी केलं तरी चालतंय.
अशा जर मरकुरे कोणाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला टाका, नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करेल.